हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी इथे तुम्हाला कमळाची रांगोळी कशी काढायची ती दाखवणार आहे. इथे मी ट्रेसिंग पेपरने हे ट्रेस करून घेतलेलं आहे, रेक्झिन घेतलेलं आहे, रेक्झिनवर मी हे ट्रेस करून घेतलेलं आहे. आणि हे एक फुटाचं आहे, बारा बाय बाराचं आहे. तर यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये उलन मी घेतलेली आहे, पाच प्रकारची आहे. ग्रीन शेवाळी कलर आहे, डार्क पिंक कलर आहे, फेंट पिंक कलर आहे, दोन फेंट पिंक कलर घेतलेले आहेत आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. मी हे पानांचं जे बॉर्डर आहे ते बॉर्डरसाठी मी डार्क ग्रीन वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी पानांच्या आतमध्ये जी जो कलर वापरायचा आहे तो मी शेवाळी कलर इथे वापरणार आहे. तुम्ही बघू शकता तिथे बॉर्डर माझी कंप्लीट झालेली आहे. पानांची बॉर्डर जी होती ती कंप्लीट झालेली आहे. आता मी इथे आतमध्ये शेवाळी कलरने सगळी पानं आहेत ती फिल करून घेणार आहे. माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे बघा. आवडल्यास लाईक करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉन वर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तसंच आता इथे बघू शकता दुसरं पान जे आहे ते पण मी फिल केलेलं आहे. आता हे शेवटचं पान जे राहिले ते मी शेवाळी कलरने फिल करून घेते. ही रांगोळी तुम्ही दिवाळीच्या दिवशी किंवा इतरही कोणत्या सणाला तुम्ही रांगोळी म्हणून अंगणामध्ये किंवा आपले जे गॅलरी असते, फ्रंट दरवाजाच्या समोर जे पॅसेज असतो तिथे तुम्ही ठेवू शकता. किंवा काही आपल्याकडे कार्यक्रम, घरी कार्यक्रम वगैरे असतात तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही जर कुठलं असं काही देवाचे वगैरे कार्यक्रम असतील, पूजा असेल, काही असेल तर रांगोळी म्हणून पण तुम्ही ते ठेवू शकता. छान वाटते कमळाची रांगोळी रांगोळी. आणि ते कलर कॉम्बिनेशनसुद्धा मी चांगलं घेतलेलं आहे, अगदी डार्क कलर घेतलेले आहे सगळे. फेंट कलर शक्यतो घ्यायचे नाहीत, त्यामुळे काय होतं आपली रांगोळी आहे ना ते ॲट्रॅक्टिव्ह ही असं वाटत नाही, त्यामुळे शक्यतो डार्क कलर घ्यायचे. इथे आता मी कमळाच्या जी बॉर्डर आहे, कमळाच्या फुलाची जी बॉर्डर आहे त्यासाठी मी इथे डार्क पिंक कलरने ती बॉर्डर फिल करून घेते. आणि आपली जी ऊल असते ना ती ऊल असं जिथे फाटलेली असेल, म्हणजे अशी जाड झालेली असेल, डबल झालेली असेल तर ना ती कट करून घ्यायची. त्यामुळे काय होतं आपली जी उलन आहे, आपली जी रांगोळी आहे ना, ती अशी जास्त जाड दिसते त्या म्हणजे त्या ह्याच्यामुळे. तर तुम्ही जर ती कट करून घेतलात आणि पुढची जी उलन असेल ती वापरलात ना, तर आपली रांगोळीची बॉर्डर आहे ती खूप छान होते. म्हणजे जरा छोटी दिसते, म्हण जाडीने थोडी छोटी दिसते. नाहीतर काय होतं की आतमध्ये आपण जे रा कलर वापरणार आहोत किंवा दुसरे कलर कुठले वापरणार आहोत त्याच्यामुळे ते बॉर्डर दिसत नाही. आता इथे मी सगळी बॉर्डर, कमळाची सगळी बॉर्डर पिंक कलरने मी भरून घेतलेली आहे. आता मी आतमध्ये थोडंसं लाईट कलर आहे, पिंकचं लाईट कलर आहे थोडंसं अगदी, तर त्याच्याने मी पूर्ण ते फिल करून घेणार आहे. ग्लू ग्लू व्यवस्थित जर लागलेलं नसेल तर ते व्यवस्थित लावून घ्यायचा, म्हणजे आपली ऊल हे चांगली फील होईल, निघणार नाही कुठेही, याची काळजी घ्यायची. कारण आपण जेव्हा कुणा कोणत्याही कस्टमरला जेव्हा आपण हे सेल करतो तेव्हा ते त्याची ऊल ही निघाली नाही पाहिजे, त्यामुळे ते व्यवस्थित ग्लू लावून ग्लू लावून ते फील करून घ्यायचं. आता इथे मी जे मोठं फु पाकळी आहे कमळाची ती फे गुलाब म्हणजे फेंट कलरने फिल करून घेतलेली आहे आणि मध्ये मी इथे एकदम लाईट कलर आहे, पिंक कलरचं एकदम लाईट कलर आहे, ते मध्ये मी पॅचसारखं असं लावून घेणार आहे. त्यामुळे जरा कमळाचं फुल हे थोडं ॲट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. इथे बघू शकता मी ते लावून घेते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कमळाची जी डिझाईन कंप्लीट झालेली, पूर्ण कंप्लीट झालेली बघायला मिळेल. अशा प्रकारे हे गुलाबी कलरचं हे लावून झालेले आहे. आता मी बाकीच्या पाकळ्या ह्या करून घेते. दुसरी पाकळी देखील झालेली आहे. मध्ये मी फेंट पिंक कलरने पॅचसुद्धा लावून घेतलेला आहे. मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, कारण पूर्ण जर व्हिडिओ दाखवला तर जवळजवळ वीस एक मिनटाचा व्हिडिओ होत होता, त्यामुळे मी थोडं स्पीड वाढवून घेतलेला आहे. पण तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही ते स्लो करून बघू शकता. इथे आता मी फेंट पिंक कलरने आतमध्ये फिल करून घेते. व्हिडिओ स्किप करू नका प्लीज, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि अशाच प्रकारच्या जर तुम्हाला रांगोळी कुणाला हव्या असतील तर किंवा ट्रेसिंग पेपर जर कुणाला हवे असतील तर ट्रेसिंग पेपर देखील अवेलेबल आहेत. कुणाला हवे असतील तर ऑर्डर करू शकता. माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावरती मला व्हॉट्सॲपवरती मेसेज करून तुम्ही ट्रेसिंग पेपर घेऊ शकता.
इथे बघ ब अजून एक पाकळी आता करायला घेतलेली आहे मी, ते बघू शकता. खूप छान वाटतं हे फूल. तुम्ही अगदी दिवाळीच्या दिवशी देखील बाहेर जेव्हा आपण रांगोळी काढतो किंवा असं दसऱ्यामध्ये देखील आपण रांगोळ्या काढतो बाहेर पडवीमध्ये वगैरे. इथे बघू शकता कंप्लीट झालेलं आहे फूल, सगळ्या पाकळ्या झालेल्या, मध्ये पेंट पिंक कलरने पॅचेस केलेले आहेत. आणि इथे मी आता ते साईडने कट करून घेते, म्हणजे आपलं कमळाचं फूल एकदम परफेक्ट दिसेल. माझा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, छान वाटतं. आणि इथे बघू शकता त्याची जी व पानं आहेत, पानंसुद्धा खूप त्याला मॅच झालेत आणि ॲट्रॅक्टिव्ह वाटतात. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तसेच शेअर देखील करा. इथे बघू शकता कमळाचं फूल कंप्लीट झालेलं आहे. कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर अजूनही देऊ शकता, मिळून जाईल तुम्हाला.